अहो, आत्ताच सांगितलं मगाशी, पृथ्वीराज बापू चेअरमन तिथं होते गुणवडीला, त्यांना पैसे पाहिजे होते. मी तेव्हा सांगितलं होतं, मी दत्तामामा भरणे आणि बापू कारखाना चांगला चालू, काळजी करू नका. त्यांना आता तोडणी वाहतुकीला आणि कशाला तरी पैसे पाहिजे होते, त्यांना 37 कोटी पाहिजे होते, 12 करार करायचे होते, त्यांना 12 कोटीच रुपये उपलब्ध झाले, 25 कोटी कमी पडले. माझ्याकडे आले, मी बारामतीत होतो, म्हणजे दादा तुम्ही सांगितलं होतं अडचण आल्यावर तुम्ही दूर करणार, आता 25 कोटी पाहिजेत आपल्याला, त्याशिवाय बँक 75 कोटी देत नाही. बँक म्हणती 37 कोटी द्या आणि मग 75 कोटी घ्या, नवं जुनं. कसं पटलं, कसं पटलं? तर मी एकाला फोन केला, त्याला सांगितलं की मला 8 दिवसाच्या करता 25 कोटी रुपये पाहिजे, RTGS Chhatrapati सहकारी साखर कारखाना कर. तो मला नाही म्हणू शकला नाही, करतो म्हणला. पण नंतर चेअरमनला फोन केला दुसऱ्या दिवशी आणि MDला सांगितलं की अग्रीमेंट करावं लागेल, 25 कोटी रुपये द्यायचे जरी दादांनी सांगितलं असेल तर, आणि ॲग्रीमेंट नाही केलं आणि काही जर झालं तर माझे पैसेच बुडतील, म्हणजे देणाऱ्याचे. मग बापूंनी पुन्हा फोन केला, हो दादा ती तर म्हणतोय ॲग्रीमेंट करावं लागेल, वकिलाचा सल्ला घ्यावा लागेल, स्टॅम्प आणावं लागेल, सह्या कराव्या लागतील. पुन्हा त्याला फोन केला, म्हणलं का रे अजित पवारचे 25 कोटी पत नाही काय, मी सांगतोय ना, आणि तुझे जर काही अडचणीत आले तर जबाबदारी माझी आहे ना, खोटं नाही सांगत. मेखळी, घाडगेवाडी, सोनगावकरांनो, रात्री 9 वाजता RTGS झालं, 10 कोटी 10 कोटी 5 कोटी जमा झाले, 25 कोटी रुपये जमा झाले. पण पृथ्वीराज बापूंनी पण दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी बँकेमध्ये ते सगळे 37 कोटी रुपये भरले आणि मग त्यांना 75 कोटी मिळाले आणि मग त्यांनी 5-6 दिवसामध्ये त्याला परत केले. हे माझ्या समोरच्या पॅनलचं कोणी करू शकतं? हाय घास आहे का घास? मग तुमच्या अजिबात कुठलं मनात आणू नका. तुम्ही इतके दिवस 35 वर्ष मला साथ दिलेली आहे, यावेळेस साथ द्या. पॅनल टू पॅनल सगळे 21च्या 21 उमेदवार, जसं आमचे पृथ्वीराज बापू, दत्तामामा, मी आमच्या छत्रपतीला झालं तशा मग आज छत्रपतीचं नाव घेतलं, मग छत्रपतीला का देत नाही? अरे तिथं चूक झाली तीच दुरुस्त करतोय, जशी सोमेश्वरला झाली तेच चाललंय ना. इतरांच्या सारखं कुठले कारखाने कुणाला चालवायला दिले नाही. आज तिकडं हर्षवर्धन पाटलाचा नीरा भीमाची काय अवस्था आहे, त्या इंदापूर कारखान्याची काय अवस्था आहे, भीमा पाटलाचा कारखाना तर राहुल कुलनी चालवायला दिलाय, अशोक पवारचा कारखाना बंद.